नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गट विमा योजनांच्या वर्गणीबाबत वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वित्त विभागाकडून हा जो महत्त्वपूर्ण जी आर प्रकाशित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या गट विमा योजनांच्या वर्गणीबाबत वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित, दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस. बघा, Important G R issued by Finance Department regarding subscription of Group Insurance Scheme of Officers Employees. वित्त विभागाकडून दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गट विमा योजनेच्या वर्गणीबाबत निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. सा प्र विभागाच्या दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या या निर्णयानुसार सा प्र भ विभाग क्रमांक दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस रोजीच्या या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक सेवानिवृत्ती विषयक लाभाबाबत निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र हे अवैध ठरल्याने सेवामुक्त केलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस रोजीच्या या निर्णयानुसार अधिसंख्य पदावर नियुक्ती दिल्यानंतर सदर कर्मचाऱ्यांची ती नवीन नियुक्ती नसल्याने त्यांना गट विमा योजनेचे नवीन सदस्यत्व देण्याची आवश्यकता नाही असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहेत. तसेच जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे सेवामुक्त सेवा समाप्त करण्यात आलेल्या या दिनांकापासून सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या दिनांकापर्यंतचा जो सेवाखंड आहे तो कालावधी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या या निर्णयानुसार क्षमापित करण्यात आला आहे. सदर कालावधीत सदर कर्मचारी हे शासन सेवेत नसल्याने त्यांना विमा संरक्षण नाही, म्हणून या कालावधीसाठी गट विमा योजनेच्या हप्त्यातील केवळ बचत निधीचा हिस्सा हे समान हप्त्यात वसूल करण्यात यावा असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. तसेच ज्या दिवसापासून ते अधिसंख्य पदावर रुजू झाले त्या दिवसापासून त्याचा गट विमा योजनेचा पूर्ण हप्ता बिना व्याज समान हप्त्यात वसूल करण्यात यावा असे या ठिकाणी नमूद करण्यात आला आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी जी आर आहे.
अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या या गट विमा योजनेच्या वर्गणीबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग, दिनांक आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. सामान्य प्रशासन विभागाच्या या दिनांक चार दो दहा दोन हजार चोवीस रोजीच्या या शासन निर्णयान्वये सामान्य प्रशासन विभाग दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस रोजीच्या या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक किंवा सेवानिवृत्तीविषयक लाभाबाबत निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. दिनांक सव्वीस चार एकोणीसशे ब्याऐंशीच्या या शासन निर्णयान्वये सुरू करण्यात आलेली राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना ही फक्त नियमित राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी ही योजना ही सर्वस्वी वर्गणीच्या स्वरूपाची आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी योजना आहे. यामध्ये शासनाचे कोणतेही आर्थिक योगदान नसल्यामुळे या योजनेमध्ये मिळणारे लाभ हे सेवानिवृत्तीच्या लाभापेक्षा भिन्न आहेत. बघा, दिनांक सव्वीस चार एकोणीसशे ब्याऐंशीच्या या शासन निर्णयातील परिच्छेद अकरामध्ये नमूद केल्यानुसार कर्मचारी हे नियत वयामान वयोमानानुसार सेवानिवृत्त झाला किंवा अन्यथा तो राज्य शासनाच्या सेवेत राहिला राहिला नाही तर त्याला गट विमा योजनेच्या लाभाचे प्रदान करणे आवश्यक आहे. दिनांक सव्वीस चार एकोणीसशे ब्याऐंशीच्या या शासन निर्णयातील परिच्छेद सहा व सातमध्ये नमूद केल्यानुसार सदर योजनेतील सदर योजनेतील हप्त्याचे नियोजन दोन हिश्श्यात करण्यात येते. बचत निधी व विमा निधी. शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी जे गट विमा योजनेचे सभासद असतील ते बचत निधीपासून होणारे लाभ आणि विमा संरक्षणासाठी पात्र असतील. बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस या शासन निर्णयानुसार निर्णयास अनुसरून ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा हे अधिसंख्य अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहेत या त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या योजनेतील वर्गणीची कशा प्रकारे वसुली करावी ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासनाने आता पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. बघा, शासन निर्णय: अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरल्याने सेवामुक्त केलेल्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर नियुक्ती दिल्यानंतर सदर कर्मचाऱ्यांची ती नवीन नियुक्ती नसल्याने त्यांना गट विमा योजनेचे नवीन सदस्यत्व देण्याची आवश्यकता नाही. जात प्रमाणपत्र हे अवैध ठरल्यामुळे सेवामुक्त किंवा सेवा समाप्त केलेल्या दिनांकापासून सामान्य प्रशासन विभागाच्या या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या या शासन निर्णयान्वये अधिसंख्य पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या या दिनांकापर्यंतचा सेवाखंड कालावधी हे सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार दहा दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयान्वये क्षमापित केला आहे.
सदर कालावधीत उक्त उक्त कर्मचारी हे शासन सेवेत नसल्याने त्यांना विमा संरक्षण नाही, म्हणून या कालावधीतील गट विमा योजनेच्या हप्त्यातील केवळ बचत निधीचा हिस्सा हे समान हप्त्यात वसूल करण्यात यावा. तसेच ज्या दिवसापासून ते अधिसंख्य पदावर रुजू झाले त्या दिवसापासून त्याचा गट विमा योजनेचा पूर्ण हप्ता हे विना विना व्याज समान हप्त्यात वसूल करण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या या गट विमा योजनेच्या वर्गणीबाबत वित्त विभागाकडून जो जी आर निर्गमित झालेला आहे तो संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.